नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा व पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा अहवाल, पीक कापणी प्रयोगाचा अहवाल विमा कंपन्यापर्यंत पोहोचलेल्या शासनाच्या माध्यमातून विमा कंपन्यापर्यंत संपूर्ण सी सीचा अहवाल पोहोचवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम बाकी आहे त्या शेतकऱ्यांना जवळपास दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण दहा एप्रिल पासून होणार याच्या संदर्भात संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत दोन जिल्ह्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी आहे, कारण की त्या दोन जिल्ह्यामध्ये तीनशे सत्तर कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला कालपासून म्हणजेच तीन एप्रिल दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये अमरावती जिल्हा पहिला आहे आणि यवतमाळ जिल्हा दुसरा आहे. या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कालपासून जवळपास तीनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली आहे, ज्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा येतोय आणि काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा बाकी आहे तो येतोय. या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सध्या सुरू झालेलं आहे आणि उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा एप्रिल पासून वाटप सुरू होणार आहे, ज्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी राहिलेले शेतकरी आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण याच्यामध्ये केलं जाणार आहे. दुसरी विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्ह्यामधील बाकी राहिलेल्या पंचवीस टक्के अग्रिमच्या शेतकऱ्यांना व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जे काही पीक विमा मंजूर झालेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण चोलामंडलम कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजार आठशे एकोणपन्नास रुपयाचं केलं जाणार आहे. तिसरी विमा company H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पहिली महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, हिंगोली जिल्ह्यातील दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा ज्या शेतकऱ्यांना बाकी आहे तो भेटणार आहे. सर्वप्रथम पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. सोयाबीन या पिकासाठी जास्त सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे आणि उर्वरित राहिलेल्या एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून अकोला आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकूण एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाच्या पीक विम्याचं वितरण या एकूण तिन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजे हिंगोली, अकोला आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. पाचवी विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यामध्ये तीनशे पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजार सहाशे साठ रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वितरण होणार आहे, काही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि रिलायन्स जनरल कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये तीनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना नाही आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना काही दिवसामध्ये येतील अशी सुद्धा शक्यता आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांना एकाच दिवशी पीक विम्याचं वाटपही हे शक्य नाही, कारण की एका एकानं पीक विम्याचं वाटप होत असतं, त्यामुळे वाट पाहावी लागते. मित्रांनो, पुढचा पुढची विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाची शक्यता जास्त आहे. त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लाख एक्केचाळीस हजार एकशे दोन रुपयाच्या पीक विम्याचं वाटप दहा एप्रिलपासून होण्याची शक्यता लातूर जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये आहे. आणि राहिलेल्या उर्वरित महसूल मंडळामध्ये नंतर पीक विमा वाटप केलं जाणार आहे, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा. आणि सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी पीक विम्याचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे, कारण की लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सोयाबीन या पिकासाठी निर्गमित करण्यात आलेली होती, त्यामुळे सर्वप्रथम सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. Nanded जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि शेवटची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचे बाकी राहिलेले शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा मंजूर झाला नाही त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर या पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला जातो. आणि पीक विमा पीक कापणी प्रयोगाचे जे काही रिपोर्ट असतात ते संपूर्ण विमा कंपनीकडे शासनाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेले आहेत. विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा याचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि या अहवालानुसार आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला जाणार आहे. राज्य शासनाचे दोन्ही हप्ते विमा कंपन्यांना वितरित झालेले आहेत, परंतु केंद्र सरकारचा हप्ता वितरित व्हायचा राहिलेला आहे. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून एक कारण सांगलं जात आहे की केंद्र सरकारचा हप्ता आल्याबरोबर शेतकऱ्यांना हप्ता देणार, परंतु सध्या जे काही वाटप आहे ते सध्या सुरूच राहणार आहे. परंतु जे काही निधीची कमतरता असेल, निधीचं निधीची जर कमतरता पडली तर केंद्र सरकारचा हप्ता आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना उर्वरित वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, आता बघूयात की पंचवीस टक्के अग्रिमनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटला होता आणि कोणत्या शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के भेटणार.
ज्यामध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून पीक विम्याचं वाटप केलेलं होतं ते जिल्हे पंचवीस टक्के अग्रिम वाटप केलेले जिल्हे नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी शेतकरी आहेत, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी, अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा, सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस, जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस आणि अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट आणि अशा या एकूण सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा या शेतकऱ्यांना जवळपास पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा विमा दहा नोव्हेंबर म्हणजे दिवाळीपूर्वीच हे वितरण करण्यात आलेलं होतं आणि या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप केलं जाणार अशी सुद्धा एक शक्यता समोर येत आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण होण्याची शक्यता जास्त आहे अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आता बघूयात की दहा एप्रिलपासून वाटप सुरू होतंय किंवा नाही, परंतु सध्या यवतमाळ व अमरावती जिल्ह्यामध्ये तीनशे कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे अशी माहिती शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वतः आम्हाला फोन करून मेसेज करून दिलेली आहे. त्यामुळे सध्या यवतमाळ व अमरावती जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे आणि जसजसं या खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या वाटपासंदर्भात काही अपडेट येतील तर नक्की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. पण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.